आता लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बदल केला जाणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. ते पूर्ण न करणाऱ्या अनेक महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार असल्याच्या बातम्या समोर येत आहे. त्यासोबतच डिसेंबर महिन्याचे पैसे कधी लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार, नेमके किती जमा होणार, पंधराशे की एकवीसशे रुपये असे प्रश्न सुद्धा आता निर्माण झालेले आहेत. त्यासोबतच योजनेच्या लाभार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे आणि लाडकी बहीण योजनेचे फॉर्म पुन्हा तपासले जातील, अनेक महिलांचे अर्ज रद्द होतील असे काही व्हिडिओ आणि रील सुद्धा व्हायरल झालेल्या दिसतात. त्यासोबतच माजी मंत्री आणि आमदार आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिले आहे. त्यांनी एक पत्र काढून आदिती तटकरे यांनी अफवांवरती विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलेलं आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आतापर्यंत योजनेच्या निकषांमध्ये कोणताही बदल झालेला नसल्याचं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आज आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्जाची छाननीबद्दल तसेच आदिती तटकरे यांनी काढलेलं पत्र. सर्वात आधी आदिती तटकरे यांनी नेमकं काय पत्र काढलेलं आहे ते आपण पाहूया. विषय: मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल. उपयुक्त विषयान्वये आपणास कळवण्यात येते की या कार्याचे असे निदर्शनात आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. त्यामुळे लाभार्थी आणि महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्वरांवरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेच्या सद्य परिस्थितीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सदर स्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनात आणून द्यावी. आता आदिती तटकरे यांनी नेमकं काय ट्विट केलं आहे ते देखील बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल रील्स व व्हिडिओच्या माध्यमातून दिशाभूल करणारी माहिती समाज माध्यमाकडून प्रसारित करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून आतापर्यंत योजनेच्या निकषांमध्ये कोणताही बदल झालेला नाही अशी माहिती राज्याच्या महिला व बालविकास विभागाकडून प्रसारित करण्यात आली आहे. एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून याबाबत मी स्वतः जातीने लक्ष ठेवून आहे, तरी याबाबत समाज माध्यमाकडून होणाऱ्या अपचारास कोणीही बळी पडू नये ही नम्र विनंती. या पत्रामध्ये सुद्धा असं सांगण्यात आलेलं आहे. त्यासोबतच अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्याकडून योग्य ती परिस्थिती सद्यस्थिती काय, कुणाला काही अडचण असेल तर तुम्ही अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्यासोबत संपर्क साधू शकता. सरकारकडून या योजनेसाठी लाभार्थी पात्रता नव्याने तपासली जात असल्याचे बोलले जाते. अर्जाची छाननी करून निकषात बसणाऱ्या महिलांच्या बँक खात्यामध्ये मासिक रक्कम जमा होणार आहे. आता पाहूया लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी निकष काय आहे ते. एक, ही योजना केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बळ कुटुंबातील महिलांसाठी लागू आहे. या निकषांनुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बळ घटकातील महिलांना दर महिना पंधराशे रुपये दिले जातात. याशिवाय एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. तीन. लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेलं बँक खातं आवश्यक. चार. तसेच ज्या महिलांचे एकत्रित वार्षिक कौटुंबिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे, अशा महिलांच्या खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा केले जातात. सरकारकडून आता कोणत्या कागदपत्रांची छाननी केली जाणार आहे ते देखील पाहूया. लाभार्थी लाडक्या बहिणींच्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे का याची छाननी केली जाणार आहे. योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांचे पती आयकर भरतात का याची सुद्धा एक वेळ तपासणी केली जाणार आहे. परित्यक्ता, विधवा, निराधार योजनेचा लाभ घेत असतानाही लाडकी बहीण म्हणून लाभ घेतात का हे सुद्धा याची सुद्धा कागदपत्राद्वारे छाननी केली जाणार आहे.